हे इंटरनेटच्या दुनियातील सर्वात मोठं सत्य असेल की जर तुम्ही एखादी गोष्ट इंटरनेटवरून पैसे न देता वापरत असाल तर तुम्हीच कदाचित विकल्या जात आहात. हे वाक्य ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इंटरनेट बद्दलची एक अशी माहिती भेटणार आहे जी तुम्ही याच्या आधी कधीच ऐकलेली नसेल. WhatsApp ॲप हे आपण सगळेच वापरतो. तुम्ही, मी, तुमच्या परिवारातील सगळे, माझ्या परिवारातील सगळे, तुमच्या ऑफिसमधले आणि तुम्ही ज्यांना ओळखता ते सगळे, आणि तेही ज्यांना तुम्ही ओळखत नाही. एक असं ऍप्लिकेशन जे आपल्या रोजच्या जीवनातलं एक गरजेचा भाग बनून गेलेला आहे. तुम्ही खरंच विचार करून बघा की WhatsApp शिवाय तुम्ही आज जगू शकता आणि WhatsAppला रिप्लेस करणारं एखादं ऍप तरी तुम्हाला आसपास दिसत आहे का? तुम्ही बघू शकतात की हाईक, विचॅट याच्यासारखे कितीतरी ऍप्लिकेशन आले आणि चालले गेले, परंतु WhatsAppची जागा आतापर्यंत कोणीच घेऊ शकलं नाही, कारण की WhatsApp हे ऍप्लिकेशन एक ग्लोबल सोल्युशन प्रोव्हाइड करतं. पण वेट, खरंच WhatsApp ही जागा डिझर्व करतं का? WhatsApp आपल्याकडून एकही रुपये घेत नाही आणि त्याचबरोबर WhatsApp ऍप्लिकेशन मध्ये कुठल्या ऍडही दाखवल्या जातात. या ऍप्लिकेशन मध्ये पैसा कमवण्याचा कुठलाही मीडियम नसताना सुद्धा फेसबुक सारख्या एवढ्या मोठ्या कंपनीने WhatsAppला तब्बल एकोणावीस बिलियन डॉलर मध्ये विकत घेतलं. म्हणजे रुपयामध्ये जर बघायला गेलं तर तब्बल एक लाख बावन्न हजार करोड रुपये. आणि अजून एक, WhatsApp आपल्याकडून एकही रुपये घेत नाही, तर मग WhatsApp हे पैसे कसं कमवतं? हा प्रश्न ऐकून तुमच्यापैकी भरपूर जणांना असं वाटेल की आपल्याला काय फरक पडतोय, आपल्याला तर हे ऍप्लिकेशन फ्रीमध्ये वापरायला भेटत आहे. तर तुम्हाला हे ऐकून खरंच आश्चर्य होईल की WhatsApp आपल्याकडून एकही रुपये न घेता WhatsApp हे ऍप्लिकेशन आपल्यापासून खूप सारे रुपये कमवत आहे आणि तेही रोज कमवत आहे आणि त्याची तुम्हाला भनक सुद्धा नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओद्वारे खूप छान माहिती मिळणार आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या विषयांवर माहिती आधारित व्हिडिओ नेहमी येत असतात. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला मिळतील.
यूजर्स को तुरंत WhatsApp डिलीट कर देना चाहिए। ये ऐप लोगों की जासूसी कर रहा है, ये कहना है पावेल ड्यूरोव का। ये ऐप अभी से नहीं, तेरह साल से जासूसी कर रहा है।
Today, Facebook stock rose a little over two percent the first day after it announced that it's buying a company called WhatsApp for nineteen billion dollars.
दोन हजार नऊ मध्ये जेव्हा WhatsApp ऍप्लिकेशनचा जन्म झाला, ती वेळ होती जेव्हा मोबाईलचा वापर आपण नुकताच करायला शिकलेलो होतो, इंटरनेटला आपण समजायला सुरुवात केलेली होती. दोन हजार आठच्या तुलनेत दोन हजार नऊ मध्ये म्हणजे फक्त एका वर्षात मोबाईल फोन्सची विक्री तब्बल चोवीस टक्क्यांनी वाढलेली होती. मोबाईल आणि कम्प्युटरचा वापर आपण खूप मोठ्या प्रमाणात नुकतंच करायला लागलेलो.
त्यावेळेस ब्रायन ॲक्टन नावाच्या एका व्यक्तीने ट्विटरवर ट्विट केलं, जेव्हा फेसबुक सारख्या कंपनीमध्ये त्यांनी खूप छान इंटरव्ह्यू देऊन सुद्धा त्यांना जॉब मिळालेला नव्हता. ते ट्विटमध्ये म्हणतात, Facebook turn me down, it was great opportunity to work with some fantastic peoples, looking forward to life next adventures. आणि अवघ्या काही दिवसातच ते लाईफच्या नवीन ऍडव्हेंचरसाठी सुरू सुद्धा झाले. ब्रायन आणि चॅन या दोन मित्रांनी भेटून एक ऍप्लिकेशन बनवायचं ठरवलं आणि त्याचं नाव त्यांनी WhatsApp हे दिलं. पहिले तर हे ऍप्लिकेशन फक्त ऍपल युजर्ससाठीच होतं आणि त्याच्याच एका वर्षानंतर म्हणजे दोन हजार दहा मध्ये हे अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवर पण उपलब्ध झालं. पहिले तर ऍप्लिकेशन मध्ये फक्त मेसेज करायचंच फीचर देण्यात आलेलं होतं आणि त्या काळात हे ऍप्लिकेशन खूप जास्त पॉप्युलर होत गेलं, कारण की त्या काळात एक ट्रेडिशनल मेसेज पाठवण्यासाठी म्हणजे ज्याला आपण एस एम एस म्हणतो त्याच्यासाठी एक पर्टिक्युलर अमाऊंट द्यावी लागत होती आणि तेच काम WhatsApp सारख्या ऍप्लिकेशन मध्ये फ्री ऑफ कॉस्ट केलं जात होतं आणि त्याचबरोबर आपण पूर्ण जगभरात मेसेज पाठवू शकत होतो. तर म्हणजे एस एम एस पेक्षा हे WhatsApp application खूप बेस्ट वाटायला लागलं, म्हणून याचे युजर्स खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेले, कारण की मेसेज पाठवण्यासाठी जर पैसे लागत असतील आणि त्याचबरोबर WhatsApp वरून फ्री ऑफ कॉस्ट मेसेज पाठवला जातोय आणि तोही लोकल, नॅशनल आणि ग्लोबल कुठेही मेसेज पाठवण्यासाठी कुठलाच पैसा नाही द्यावा लागतोय, तर सगळेजण हळूहळू WhatsAppवर स्विच होत गेले. याच्यासाठी कंडिशन फक्त एवढीच होती की पाठवणाऱ्याकडे आणि ज्यांच्याकडे तो मेसेज पाठवला जातोय या दोघांकडे WhatsApp हे ऍप्लिकेशन असणं गरजेचं होतं. तर हळूहळू याची पॉप्युलॅरिटी वाढत गेली आणि कम्युनिटी वाईज याचे युजर्स खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढत गेले. जसं की माझे मित्र जर WhatsApp वापरत असतील तर ऑफकोर्स मला पण WhatsApp वापरायलाच पाहिजे, कारण की मी माझ्या मित्रांशी खूप चांगल्या पद्धतीने आणि फ्रीमध्ये कम्युनिकेट करू शकेल. कुठल्याही मोबाईल ऍपमध्ये जर बघायला गेलं तर तीन पद्धतीने पैसे कमवले जातात. पहिले येतं ऍडव्हर्टाइजमेंट, दुसरं इन ऍप परचेस आणि तिसरं डेटा विकून. पण इथे तसं नव्हतं. WhatsAppच्या दोन्ही ओनर्सला ऍड पासून खूप जास्त राग यायचा. त्यांनी पहिलेच ठरवलेलं होतं की या ऍप्लिकेशन मध्ये ते कधीच ऍड दाखवणार नाही. एवढंच नाही तर WhatsAppच्या एकदम सुरुवातीच्या काळाच्या ब्लॉगमध्ये सुद्धा त्यांनी हे स्पष्ट लिहिलेलं होतं. हे वाचल्यानंतर तुम्हाला हे स्पष्ट जाणवेल की या दोन्ही ओनर्सला किती जास्त राग होता मोबाईलमध्ये दिसणाऱ्या ऍड पासून. आणि WhatsApp या ऍप्लिकेशन मध्ये ऍड दाखवून त्या दोन्ही ओनर्सचा पैसे कमवण्याचा कधीच उद्देश नव्हता आणि भविष्यात कधी बनू पण शकणार नव्हता. आणि यानंतरचा दुसरा पॉइंट येतो इन ऍप परचेस. तर या दोघांची विचारधारा अशी होती की त्यांना जगासमोर एक असं ऍप्लिकेशन मांडायचं होतं ज्यामध्ये काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन नसायला हवेत. आणि सुरुवातीलाच त्यांनी एक अशा ऍप्लिकेशनची कल्पना केलेली होती जे खूप फ्रेंडली असायला पाहिजे, ज्याला वापरण्याची लोकांची स्वतःहून इच्छा झाली पाहिजे. त्यात कुठले लिमिटेशन्स नको किंवा जास्त फीचर्स वापरल्यानंतर त्यामध्ये काही चार्जेस अप्लाय करायची त्यांची कधीच इंटेन्शन नव्हती. आणि त्याचमुळे कदाचित WhatsApp ॲपची ही पॉप्युलरिटी खूप मोठ्या प्रमाणात वाढत जात होती. आणि हे दुसरं ऑप्शन पण या दोन्ही ओनरच्या कधीच डोक्यात आलं, म्हणूनच हा दुसरा पर्याय पण या दोघांसाठी पैसा कमवण्याचा मार्ग नव्हता. मग आता उरला तिसरा ऑप्शन, डेटा सेलिंग. आता हे दोन्ही ऑप्शन ऐकून तुम्हाला हे समजलं असेलच की हे दोन्ही ओनर्स डेटाबद्दल किती पॉझिटिव्ह होते आणि ते नेहमी युजर्सच्या डेटाबद्दलच, डेटा सेफ्टी बद्दलच विचार करायचे. तर याच्याहून हे सिद्ध होतं की हे दोन्हीही ओनर्स डेटा विकण्यासारखं एवढ्या चुकीच्या कामातून पैसा कमवून हे यांच्याकडून कधीच शक्य नव्हतं. आणि ते त्याच उद्देशाने WhatsApp सिक्युरिटीच्या हिशोबाने वेळोवेळी अपडेट करत होते. त्यांच्याकडे खरं जर बघायला गेलं तर पैसा कमवण्याचा कुठलाच मार्ग उपलब्ध नव्हता. त्यांना त्यांच्या मित्रांनी जेवढे पैसे इन्व्हेस्ट केलेले होते ऍप बनवण्यासाठी, तेवढ्याच पैशातून ते ऍप्लिकेशनला वेळोवेळी अपडेट करत होते. म्हणजे एकंदरीत त्यांच्याकडे एवढाच पैसा होता की ऍप्लिकेशन चालू राहू शकतं, पण त्याच्यातून प्रॉफिट किंवा पैसा कमवण्याचा त्यांच्याकडे काहीच मार्ग नव्हता. आणि याचमुळे कदाचित त्यांची कंडिशन इतकी खराब झालेली होती की त्यांना एकदम स्वस्त टेबल्स वर बसून त्यांचे कामं करावे लागत होते. लॅविश लाईफ तर खूप दूरची गोष्ट झाली, पण ते ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ते सुद्धा ते विकत घेऊ शकत नव्हते. पण ही गोष्ट इथे खरी ठरते की तुमच्या प्रोडक्टमध्ये जर दम असेल आणि तुमची आयडिया चांगली असेल आणि तसंच तुमचं प्रोडक्ट लोकांना खूप आवडत असेल तर तुम्ही एक ना एक दिवस सक्सेस होणारच. आणि तसंच झालं. जेव्हा WhatsApp हे ऍप्लिकेशन लोकांना खूप आवडायला लागलं, लोकांना एकमेकांशी कनेक्ट राहण्यासाठी WhatsApp हे ऍप्लिकेशन खूप बेस्ट वाटायला लागलं, लोकांचा विश्वास या ऍप्लिकेशनवर बसायला लागला, तेव्हा या ऍपनी एक नवीन मोड घेतला. आणि त्याच वेळेस ऍप्लिकेशन मध्ये भरपूर अपडेट आले, जसं की आता मेसेज सोबत मीडिया फाईल पण सेंड करण्याचे फीचर्स याच्यामध्ये जुळत. आणि त्या काळात ही खरंच खूप मोठी गोष्ट होती. जेव्हा एस एम एस पाठवायला सुद्धा पैसे लागत होते, तर त्याचबरोबर फोटोज आणि मीडिया फाईल पाठवायला खूप जास्त पैसा लागत होता, ज्याला आपण एम एम एस म्हणून ओळख. त्याचे रेट आपल्या भारतातले कमीत कमी पाच रुपये एवढे होते. आणि त्या उलट WhatsApp जर बघायला गेलं तर हे टोटली फ्री होतं आणि तेही खूप सोप्या पद्धतीत. पण अशाच गोष्टीसाठी ऍप्लिकेशनला खूप जास्त पैशाची गरज पडायला लागली, कारण की त्यांना खूप जास्त सर्व्हरची गरज होती आणि टीम वाढवण्याची सुद्धा त्यांना गरज पडत होती आणि याच्यासाठी लागणार होता पैसा. पैसा मिळाल्यानंतर ऍप्लिकेशन मध्ये अजून जास्त सुधारणा झाली असती, जसं की टीम वाढली असती, त्याचबरोबर सर्व्हरमुळे जास्त स्टोरेज भेटलं असतं आणि ऍप्लिकेशनच्या फंक्शनॅलिटीमध्ये पण याच्यामुळे फरक पडला असता. आणि त्याच नंतर WhatsAppने एक डिसिजन घेतला की वन डॉलर फीचा. ही वन डॉलर फी कुठल्या कुठल्या देशांमध्ये पहिले भरावी लागत होती आणि कुठल्या देशांमध्ये नंतर.
ही आकारल्या जात होती पूर्ण वर्षभरासाठी. आणि याची एक विचित्र गोष्ट अशी होती की ही फी प्रत्येकाला कंपल्सरी नव्हती. ज्याला द्यायची इच्छा असेल तो देऊ शकत होता आणि ज्याला द्यायची इच्छा नाहीये तर तो फ्रीमध्ये सुद्धा ऍप्लिकेशन यूज करू शकत होता. हे थोडं विचित्र आहे ऐकण्यासाठी. जसं की जर कोणाला विकत घ्यायचं असेल तर विकत घ्या, नाहीतर फ्रीमध्ये वापरायचं असेल तर फ्रीमध्ये वापरा. हे खरंच थोडं विचित्र आहे, पण हे सत्य आहे. ऍप्लिकेशन मध्ये वन डॉलर फी म्हणजे आपले साधारण ते त्यावेळेसचे बहात्तर रुपये ही अशीच फी होती. आणि हे ऐकून लोक WhatsAppला अजून फेवर करायला लागले. लोकांना ह्या ऍप्लिकेशनचं खूप कुतूहल वाटायला लागलं आणि यातून जितके लोक WhatsAppला पैसे देत होते त्या पैशातून ऍप्लिकेशनकडे डेव्हलपमेंट करण्यासाठीची जी अडचण होती ती यातून दूर झाली. म्हणजे नीट समजून घ्या की यातून सुद्धा पैसा तेवढाच येत होता जेवढ्या पैशांनी ऍप्लिकेशन चालू शकेल. यात अजूनही प्रॉफिटचा कुठेच पार्ट नव्हता. आणि युजरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघायला गेलं तर खरंच एक डॉलर वर्षभरासाठी ही खूप अफोर्डेबल अमाऊंट होती, कारण की हेच काम WhatsApp व्यतिरिक्त जर त्यांना करायचं असेल तर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त पैसे त्यांना इन्व्हेस्ट करावे लागत होते. त्या उलट एक डॉलर वर्षभरासाठी ही खूप कमी अमाऊंट होती. आणि या पूर्ण कलेक्शन मधून WhatsAppसाठी लागणारी इनिशियल कॉस्टिंग किंवा आपण असं म्हणू शकतो की गरजेपुरता पैसा तर WhatsAppला भेटत गेला, परंतु यातही प्रॉफिटचा काहीच विषय नव्हता. आणि खरं बघायला गेलं तर दोन हजार अकरा हा एक असा काळ होता, या काळात असे पण खूप सारे ऍप्लिकेशन्स होते ज्यांच्यामध्ये फीचर्स खूप कमी होते आणि त्याची साईजही कमी होती आणि त्यांच्यासाठी लागणारा पैसा पण खूप कमी होता, पण ते कितीतरी पटीने जास्त पैसा कमवत होते WhatsAppच्या तुलनेत. मी फक्त मेसेजिंग ऍप बद्दलच बोलत नाहीये, मी बाकीच्या सगळ्या ऍप्लिकेशन बद्दल बोलतो. आणि अजून एक गोष्ट, WhatsAppकडे खूप मोठा डेटा होता आणि तुम्हाला माहिती असेलच की डेटा हे आजकालच्या दुनियेतलं एक नवीन इंधन म्हणून ओळखलं जातं आणि ही एक WhatsAppकडे मोठी पॉवर होती. आणि याच पॉवरला लक्षात घेता खूप सारे इन्व्हेस्टर्स WhatsAppवर इन्व्हेस्ट करण्यासाठी तयार होत होते, भलेही त्या ऍप्लिकेशन मधून त्यांना काही फायनान्शियली प्रॉफिट नसला तरी सुद्धा. असं मी का म्हणतोय, तर जो एखादा इन्व्हेस्टर असेल तो फायनान्शियली प्रॉफिट न बघता WhatsAppमध्ये इन्व्हेस्टमेंट करेल आणि त्यांचा उद्देश असा असेल की उद्या चालून WhatsAppच्या डेटाचा आपण आपल्या फायद्यासाठी वापर करू शकतो. या उद्देशाने खूप सारे इन्व्हेस्टमेंट्स WhatsAppकडे येत होत्या आणि हा इन्व्हेस्टरचा हेतू WhatsAppच्या ओनरला लक्षात आलेला होता आणि म्हणूनच WhatsAppचे ओनर इन्व्हेस्टमेंटसाठी स्पष्ट नकार देत होते, पण तरीही लोक गर्दी करत होते WhatsAppमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी. नकार देण्याचं अजून एक कारण होतं की ओनर्सला असं वाटत होतं की लोक आता आपल्याला पैशाची गरज आहे म्हणून इन्व्हेस्ट करतील, पण नंतर ते प्रेशराईज करतील की WhatsAppला मॉनेटायझेशन कडे घेऊन जावं. म्हणून ब्रायन आणि चॅन या गोष्टीला पुढे पुढे ढकलत होते, म्हणजे टाळाटाळ करत होते. आणि जर खरंच यांनी इन्व्हेस्टमेंट घेतली असती त्या काळात तर त्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने ऍप्लिकेशनच्या क्वालिटी सोबत आणि बनवण्यामागच्या एथिक सोबत त्यांना कॉम्प्रोमाइज करावं लागू शकलं असतं. WhatsAppची त्या काळात ग्रोईंग स्पीड इतकी जास्त होती की सिकोआ सारखी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट कंपनी सुद्धा WhatsAppच्या मागे इन्व्हेस्टमेंटसाठी लागलेली होती. ती कंपनी त्यांना मिलियन्स ऑफ डॉलर्स इन्व्हेस्ट करण्यासाठी ऑफर देत होती. आणि याच वेळेस कदाचित WhatsAppच्या ओनर्सला पैसा कमवण्याचा एक नवीन मार्ग मिळाला. म्हणजे त्यावेळेस WhatsAppच्या ओनर्सनी केलं असं की लोकांकडून WhatsAppच्या टर्म्स अँड कंडिशन्स तुम्हाला जर मान्य असतील तर तुम्ही इन्व्हेस्ट करा, म्हणजे WhatsApp मध्ये कुठल्याच ऍड दाखवल्या जाणार नाही आणि त्यांच्या क्वालिटी सोबत आणि त्यांच्या इथिक्स सोबत आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. या कंडिशनवर जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही करू शकता, असं बोलून ते लोकांकडून इन्व्हेस्टमेंट घेत गेले आणि ही सायकल अशीच चालत होती. म्हणजे सोप्या भाषेत जर सांगायला गेलं तर एक पार्टीकडून इन्व्हेस्टमेंट घ्यायची आणि त्यावरून ऍपमध्ये डेव्हलपमेंट पण करायची आणि त्याचबरोबर पुन्हा दुसऱ्याकडून इन्व्हेस्टमेंट घ्यायची आणि ही सायकल अशीच कंटिन्यू करत राहायची. अशाच पद्धतीने ऍप्लिकेशन मध्ये रिपीट इन्व्हेस्टमेंट होत गेल्या आणि असं करून ते ऍप्लिकेशनला अजून स्मूथ बनवत होते, युजर एक्सपिरियन्सला इम्प्रूव्ह करत होते आणि त्यामुळे युजर बेस पण वाढत होता. आणि ऍक्च्युली झालं पण तसंच, WhatsApp साठी इन्व्हेस्टमेंट येतच होती आणि ही सायकल खूप स्मूथली रिपीट होत होती आणि याच्यानी इन्व्हेस्टर्स पण खुश होते, ओनर्स पण खुश होते, त्यांची टीम पण खुश होती आणि युजर्स सुद्धा खुश होते. हे मॉडेल ऍक्च्युली सगळ्यांसाठी प्रॉफिटेबलच होतं. WhatsApp ऍक्च्युली काम करतं नेटवर्क इफेक्ट मॉडेलवर. म्हणजे सोप्या भाषेत सांगायला गेलं तर जितके जास्त युजर्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील तेवढा युजर एक्सपिरियन्स वाढत जाईल आणि असं केल्याने ऍप्लिकेशन कुठलेही पेड फीचर न देता, कुठली ऍडव्हर्टाइजमेंट न करता WhatsApp जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत होत. कारण की हे एक जेन्युइन ऍप्लिकेशन, हे ऍप्लिकेशन खूप मोठ्या प्रमाणात लोकांना कनेक्ट करत होत आणि नॅचरली लोक आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी WhatsAppला इंट्रोड्यूस करत होते, ऍप्लिकेशनला प्रमोट करत होते. एक प्रोडक्ट चांगला असेल तर त्याची पब्लिसिटी पण खूप चांगल्या पद्धतीने होते. आता युजर्स वाढीसोबत इन्व्हेस्टर्स पण वाढत होते, परंतु हे खरंच किती वेळ चाललं असतं, याला कुठे ना कुठे तरी स्टॉप होताच. आणि या टेक्निकचा एक सर्वात मोठा लूप होल असा होता की इन्व्हेस्टर्स डेटाकडे बघूनच इन्व्हेस्टमेंट करत होते आणि तो डेटा त्यांना कधीच मिळणारा नव्हता जेव्हा ब्रायन आणि चॅन सारखे ओनर या WhatsAppला ऑपरेट करत असतील तर. आणि झालं काय असतं, कालांतराने इन्व्हेस्टर्सनी काहीतरी रिव्हेन्यू मागितला असता, नाहीतर हे ऍप्लिकेशन कुठल्या तरी मोठ्या कंपनीला खूप मोठ्या अमाऊंटमध्ये विकून टाकण्याची डिमांड ओनर्सकडे केली असते. आणि नंतर असंच झालं.
दोन हजार चौदा मध्ये ब्रँड आणि चॅननी एक अशी डील साईन केली, तो त्यांच्यासाठी एक खूप मोठा टर्निंग पॉइंट सिद्ध झाला. ही टर्निंग पॉइंट फक्त ऍप्लिकेशनसाठी नव्हतं, तर पूर्ण जगासाठी होत. ही डील झाली होती फेसबुक सोबत एकोणावीस बिलियन डॉलर्स मध्ये. आणि या बातमीने सगळेजण शॉक झाले, कारण की सगळ्यांना माहिती होतं पहिल्यापासूनच ऍप्लिकेशननी कधी एवढा प्रॉफिट कमवलाच नाही. ज्या ऍप्लिकेशनकडे काही सिग्निफिकंट रेव्हेन्यू मॉडेल नाहीच आहे, तशा प्रकारचं ऍप्लिकेशन एवढ्या मोठ्या अमाऊंट मध्ये कसं काय विकलं जाऊ शकतं? आणि त्याचबरोबर फेसबुक सारखी कंपनी पण एवढ्या मोठ्या किमतीत या ऍप्लिकेशनला का विकत घेतीये? आणि खरंच लोक हे समजू शकत नव्हते की एकोणावीस बिलियन डॉलर पर्यंत यांची किंमत गेलीच कशी. यापुढील माहिती जाणून घेण्याच्या आधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू इच्छितो, हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा ज्यांचा खूप जास्त टाइम सोशल मीडियामध्ये जातो आणि खूप जास्त इमोशनली कनेक्टेड आहेत ते सोशल मीडियाशी. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नाही आवडला तर डिसलाईक पण करू शकतात. आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खरंच खूप महत्वाच्या असतात, त्या आम्हाला मोटिवेट करतात नवीन नवीन माहिती शोधण्यासाठी. तर प्लीज तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. हा एक व्हिडिओ कदाचित त्यांना लाईफ टाईम लक्षात राहण्यासारखा असेल. पुन्हा आपल्या टॉपिककडे वळूया. फेसबुकच्या आतापर्यंत जितके डील झाल्या त्या सगळ्या प्रॉफिटेबलच झालेल्या होत्या. याच्या आधी पण एक फेसबुकने इंस्टाग्राम सोबत डील केलेली होती आणि ती एक बिलियन डॉलरची होती. पण गोष्ट पुन्हा तीच होती की WhatsApp सारखं ऍप्लिकेशन जे कधीच प्रॉफिट मध्ये नव्हतं ते ऍप्लिकेशन लिटरली एकोणावीस बिलियन मध्ये विकलं गेलं. एकोणावीस बिलियन ही अमाऊंट काही छोटी नाहीये. एवढ्या पैशात साधारण ते वीस मंगळ मिशन होऊ शकतात, तेरा वेळेस बुर्ज खलिफा सारखी बिल्डिंग बनवल्या जाऊ शकते. फेसबुकचा ओनर मार्क झुकरबर्ग याची पहिल्यापासून अशीच इमेज राहिलेली आहे की त्याच्यावर प्रायव्हसी टर्म्सच्या नुसार कोणीच विश्वास ठेवत नाही. पण तरीही मार्क झुकरबर्गने व्हॉट्सअपच्या ओनर्सला ही शुअरिटी दिली आणि हे वचन दिलं की आम्ही तुमच्या डेटासोबत कुठली छेडखानी करणार नाही आणि तुमच्या फंक्शनॅलिटी मध्ये पण चेंज करणार नाही. तुमचं ऍप्लिकेशन जसं चालू आहे, तुमचे जे इथिक्स आहेत तुम्ही त्यालाच फॉलो करा आणि आम्ही पण त्यालाच फॉलो करणार आणि तुम्हाला कुठल्याच पद्धतीचा फोर्स पण नाही करणार की याला तुम्ही स्विच करा म्हणून. हे खरंच खूप वेगळं होतं, कारण की फेसबुकचं पूर्ण मॉडेलच असं बनवलेलं आहे त्यांनी की त्यांना जास्तीत जास्त डेटा पाहिजे असतो आणि तसा त्यांच्याकडे आहे सुद्धा. ह्या सगळ्या डेटाचा वापर करून फेसबुक त्यांच्या सगळ्या युजर्सच्या फील्डला पर्सनलाइज करून टाकतं. म्हणजे ज्या व्यक्तीला ज्या टाईपचे पोस्ट आवडतात तेच त्यांच्या वॉलवर दिसतात. ते फक्त फीड्सच तसे दाखवत नाही तर ऍड्स पण तसेच दाखवतात आणि त्याच्यामुळेच फेसबुक खूप जास्त मोठ्या प्रमाणात पैसा कमवतो. याचे मार्क झुकरबर्गचा डेटाबद्दलचा खूप साऱ्या बातम्या मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या डेटाचा कसा मिसयूज केला हे त्याच्यातून स्पष्ट जाहीर होत. आणि मार्क झुकरबर्गचे इंटेन्शन कसे आहेत हे कदाचित तुम्हाला या त्यांच्या मित्रासोबत झालेल्या चॅटमधून जाणवेल. झुकरबर्ग त्याच्या मित्राला म्हणतात की तुला कुठल्या पद्धतीची कुठली इन्फॉर्मेशन पाहिजे जस्ट मला विचार, माझ्याकडे सगळी इन्फॉर्मेशन आहे. माझ्याकडे साधारणतः चार हजार ईमेल्स, इमेजेस आणि खूप काही इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यावर त्यांचा मित्र म्हणतो, खरंच तू या सगळ्याला मॅनेज कसं करतो? त्यावर मार्क झुकरबर्ग असं म्हणाले की मला नाही माहिती लोक असं का करतात, ते स्वतःच माझ्याकडे डेटा सबमिट करतात, कदाचित ते माझ्यावर एवढं ट्रस्ट करतात, मूर्ख आहेत ते. हे शब्द आहेत एका अशा व्यक्तीचे जो सोशल मीडियाचा खूप मोठ्या सेगमेंटचा मालक आहे. एक असा व्यक्ती त्याच्याकडे एवढा मोठा डेटा आहे आणि इतकी जास्त डिटेलमध्ये माहिती आहे तुमची, माझी आणि सगळ्या त्या लोकांची ज्यांना तुम्ही आणि मी ओळखतो. फेसबुक पूर्वीपासूनच खूप साऱ्या डेटा रिलेटेड इश्यूज मध्ये अटकत आलेलाच आहे आणि त्याचमुळे कदाचित फेसबुकवर डेटा बाबतीत लोकांचा विश्वास खूप कमी होता. त्या उलट लोकांना त्यांच्या प्रायव्हसीची जास्त काळजी होती आणि म्हणूनच त्या काळात फेसबुकवर खूप जास्त लोक लक्ष देत होते, कोणती कोणती इन्फॉर्मेशन शेअर करायला पाहिजे आणि कोणती नाही करायला पाहिजे याची काळजी घेत होते. आणि त्या उलट फेसबुकला पैसा कमवण्यासाठी लोकांच्या डेटाची गरज होती, त्यांच्या परमिशनची नाही. आणि तो बिगेस्ट डेटा होता व्हॉट्सअपकडे आणि डेटाही तो एवढा व्हेरीफाईड फेसबुकला कुठल्याच कंडिशनमध्ये मिळाला नसता. कारण की समजून घ्या, त्या काळात लोकांचे फेसबुकवर अकाउंट तर होते, फेसबुकला पण पर्टिक्युलर त्या व्यक्तीबद्दल संपूर्ण माहिती होती. तो व्यक्ती कुठे राहतो, त्याचे मित्र कोण आहेत, तो कुठल्या टाईपची माहिती बघतो, तो कुठल्या टाईपच्या माहिती शेअर करतो, त्याला कुठल्या टाईपच्या माहिती जास्त आवडतात. परंतु यात एकच गोष्टीची कमी होती, ती म्हणजे त्या व्यक्तीचा पर्सनल व्हेरीफाईड मोबाईल नंबर. कारण की त्या काळात फेसबुकवर आपण आपला जेन्युइन नंबरच टाकतो असं नव्हतं. युजर्स फेसबुकमध्ये त्यांच्या मेल I डीचा पण वापर करून लॉग इन करू शकत होते. परंतु व्हॉट्सअपला विकत घेतल्यानंतर फेसबुकने WhatsApp आणि फेसबुकला कनेक्ट करून टाकलं आणि व्हॉट्सअपवर आपण विदाऊट मोबाईल नंबर ऍप्लिकेशन वापरू शकत नाही. ह्याच गोष्टीला मार्क झुकरबर्ग लक्षात घेतलेलं होतं. म्हणजे आता फेसबुककडे माहिती त्या पर्सनची पण होती आणि त्या व्हॉट्सअपमुळे त्या व्यक्तीचा एक जेन्युइन नंबर सुद्धा होता. आणि याच गोष्टीमुळे WhatsApp मधून इन्कम नसून सुद्धा फेसबुकला मोबाईल नंबर व्हेरीफाईड मिळत होते आणि त्या गोष्टीसाठी फेसबुक एवढी मोठी अमाऊंट देऊ शकत होता. म्हणूनच फेसबुकने व्हॉट्सअपला ही एवढी मोठी अमाऊंट हँडओव्हर केली. आता तुम्हाला लक्षात आलं असेलच की फेसबुकने एवढ्या मोठ्या किमतीत व्हॉट्सअपला का विकत घेतलं. पण ही गोष्ट लोकांच्या माघारी चालत होती. लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी मार्क झुकरबर्गने एक अनाउन्समेंट केली तब्बल या डीलच्या दोन वर्षाच्या आतच. म्हणजे दोन हजार सोळा मध्ये फेसबुक एक अशी अनाउन्समेंट केली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आता इथून पुढे WhatsApp चालवण्यासाठी तुम्हाला एकही रुपये द्यायची गरज नाही. म्हणजे जी वन डॉलर फी होती ती टोटली झिरो करून टाकण्यात आली आणि या गोष्टीमुळे मार्क झुकरबर्ग वरचा विश्वास लोकांचा वाढला. लोकांना खरंच हे असं वाटू लागलं की मार्क झुकरबर्ग कदाचित आता सुधारलेला आहे आणि त्याचे खरंच जेन्युइन उद्देश लोकांना कनेक्ट करण्याचे आहेत पूर्ण जगाशी. म्हणूनच कदाचित मार्क झुकरबर्ग एवढा मोठा डिसिजन घेत आहे. यातून मार्क झुकरबर्गचा फायदा काहीच नाहीये, उलट नुकसानच आहे असं लोकांना वाटू लागलं. पण रिअलिटी वेगळीच होती. सबस्क्रिप्शन फी नसल्यामुळे व्हॉट्सअपच्या युजर्सची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढणारी होती आणि मार्क झुकरबर्गची हीच इच्छा होती की लोकांचा विश्वास व्हॉट्सअपवर अजून मजबूत व्हावा आणि जास्तीत जास्त लोकांनी WhatsApp ऍप्लिकेशन यूज करावं. म्हणजे असं करून फेसबुकने फक्त व्हॉट्सअपच नाही तर व्हॉट्सअपच्या युजर्सचा डेटा विकत घेतलेला होता. असं केल्याने फेसबुककडे खूप जास्त डेटा जमा होईल आणि त्या डेटाचा उपयोग फेसबुक त्यांची अजून इन्फॉर्मेशन वाढवण्यामध्ये करेल आणि ही इन्फॉर्मेशन वाढल्यामुळे काय होईल तर अजून पर्सनलाइज डिटेल प्रत्येक युजर बद्दल फेसबुकला मिळेल आणि त्यात काय काय इन्फॉर्मेशन असेल तर त्या व्यक्तीचा बिहेवियर पॅटर्न, तो व्यक्तीचा इंटरेस्ट कशात आहे, त्याचं इमोशनल बिहेवियर काय म्हणतं, अशा टाईपचे भरपूर पर्सनल डेटा फेसबुककडे असेल आणि त्याचा वापर करून फेसबुक त्यांना वेगळे वेगळे ऍड दाखवेल आणि त्या डेटाच्या बेसवरच फेसबुक खूप जास्त अर्निंग करेल. विकिपीडियाच्या म्हणण्यानुसार WhatsApp युजर्सची संख्या दोन हजार पंचवीस पर्यंत थ्री पॉईंट फोर बिलियन पर्यंत टच करेल, म्हणजे लगभग अर्ध विश्व व्हॉट्सअपला यूज करत असेल. विचार करून बघा हा डेटा किती मोठा आहे आणि या डेटाला फेसबुक कशा पद्धतीने प्रोसेस करतं. नंतर चालून या ऍप्लिकेशन मध्ये भरपूर काही चेंजेस झाले. त्याच्यातला सर्वात मोठा चेंजेस म्हणजे फेसबुकनी व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअप बिझनेस इंट्रोड्यूस केलं. म्हणजे आता बिझनेसमॅनसाठी व्हॉट्सअपवर खूप चांगले चांगले फीचर्स घेऊन आलं. सगळे छोटे मोठे बिझनेसेस WhatsApp बिझनेसमध्ये रजिस्टर्ड झाले आणि हे फीचर पण टोटली फ्री असल्यामुळे खूप जास्तीत जास्त लोक यात जुळत गेले. त्यातून खूप इझी जातं. समोरच्या व्यक्तीला जर कोणाला WhatsApp वरून त्यांचा कॅटलॉग सेंड करायचा असेल किंवा प्रोडक्ट बद्दल काही इन्फॉर्मेशन सेंड करायची असेल तर जस्ट एका क्लिक मधून आपल्या प्रोडक्ट बद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आपण समोरच्या व्यक्तीला सेंड करू शकतो आणि तिथून युजर्स WhatsApp बिझनेसच्या हेल्प WhatsAppवर ऑर्डर पण करू शकतात. हे खूप फ्रेंडली फीचर्स या ऍप्लिकेशन मध्ये इन्सर्ट करण्यात आले. पण याच ड्युरेशन मध्ये WhatsApp मध्ये काही अशा गोष्टी चालत होत्या ज्या कदाचित त्या WhatsAppच्या ओनर्सला पटण्यासारख्या नव्हत्या. म्हणूनच WhatsAppच्या दोन्ही फाउंडर WhatsAppला सोडलं.
ही खूप मोठी न्यूज होती. याच्याबद्दलचे प्रत्येकाचे वेगळे वेगळे मत आहे आणि काय रिअल घडलंय याचा तर्क लावून एक्झॅक्टली शक्य नाहीये. पण ब्रायन आणि चॅनच्या स्टेटमेंटवरून कदाचित हेच कळतं की काहीतरी असं घडलं जे या दोन्ही ओनर्सला पटण्यासारखं नव्हतं. खरं बघायला गेलं तर फेसबुकने पहिले जे कंडिशन ऍक्सेप्ट केलेल्या होत्या त्या कंडिशन मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं तुमच्या फंक्शनॅलिटीला आम्ही डिस्टर्ब करणार नाही, तुमचं ऍप्लिकेशन जसं चालू आहे तशाच पद्धतीने चालत राहील. पण पडद्याच्या मागून फेसबुकने तब्बल दोन ते तीन महिन्यातच फेसबुक सोबत त्याचे कनेक्शन स्टार्ट केलेले होते आणि त्याचमुळे हा डेटा कॉन्फिगर होऊ शकला. टेक्नॉलॉजिकल चेंजेस झाले, फीचर्स मध्ये चेंजेस झाले, त्यानुसार फेसबुक फक्त आणि फक्त भविष्यात होणारा फायदाच बघत होता. जसं की आता व्हॉट्सअपची लोकांना इतकी सवय लागलेली आहे की आता व्हॉट्सअप सोडून दुसऱ्या ऍप्लिकेशनवर स्विच होणं शक्यच नाहीये. ह्याच काळात व्हॉट्सअप वरून एक सर्टन लिमिटच्या पुढे मेसेज पाठवणं याच्यावर फेसबुकने प्रतिबंध लावले. याच्याने काय झालं की कोणी जर समजा मार्केटिंग पर्पजसाठी जर व्हॉट्सअपवरून मेसेज पाठवत असेल तर आता ते पाठवणं शक्य नाही होणार. त्यानंतर हळूहळू ती लिमिट खूप कमी करण्यात आली आणि आता ती लिटरली पाच मेसेज एका वेळेस पाठवण्यापर्यंतच मर्यादित आहे. म्हणजे जर एकच मेसेज मला दहा जणांना एकदाच पाठवायचा असेल तर तेही आता शक्य नाहीये. मला एकाच वेळेस फक्त पाचच जणांना पाठवता येतो आणि पाठवल्यानंतर सुद्धा त्या मेसेजवर लिटरली फॉरवर्डेड मेसेज म्हणून पण दिसतं. याच्याने झालं असं की बिझनेसमॅन थोडे गोंधळून गेले. आता पाठवणार तर मेसेज पाठवणार कशी? आणि फेसबुक पूर्णपणे लक्ष ठेवून होतं पूर्ण बिझनेस अकाउंटवर, त्यांच्या ऍक्टिव्हिटीवर लक्ष ठेवून होतं, त्यांच्या युजर्सवर लक्ष ठेवून होतं. आणि फेसबुकला ही गोष्ट लक्षात आलेली होती की बिझनेसमॅनला जास्तीत जास्त लोकांना मेसेज पाठवल्यावरच त्यांचा बिझनेस ग्रो होऊ शकतो. आणि त्याच ड्युरेशन मध्ये फेसबुकने एक व्हॉट्सअपसाठी नवीन फीचर इंट्रोड्यूस केलं, त्याचं नाव आहे व्हॉट्सअप एपीआय. म्हणजे नीट लक्षात घ्या, व्हॉट्सअप आता तीन ऍप्लिकेशन मध्ये डिवाइड झालेलं आहे. पहिला युजर्ससाठी जो पूर्णपणे फ्री आहे, सेकंड व्हॉट्सअप बिझनेस जो काही प्रमाणात फ्री आहे पण त्याच्या पुढे त्याच्यावर पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात, आणि थर्ड ऑप्शन WhatsApp एपीआय हे पूर्णपणे पेड आहे. आणि ही इन्फॉर्मेशन तुम्हाला फेसबुकच्या आणि व्हॉट्सअपच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण बघायला भेटेल. व्हॉट्सअप एपीआय वरून हजारो लाखो लोकांना एकदाच मेसेज पाठवल्या जाऊ शकतात. आणि हीच जर ऍक्टिव्हिटी आपण कुठल्या बॉटनी किंवा कुठल्या सॉफ्टवेअर प्रोग्रामच्या मदतीने व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअप बिझनेस या ऍप्लिकेशन सोबत जर करायला गेलो तर आपलं अकाउंट सस्पेंड होऊन जाईल. म्हणजे बिझनेसमॅन लोकांसाठी कोणतं व्हॉट्सअप जास्तीत जास्त कस्टमर पर्यंत पोहोचवण्यासाठी योग्य आहे तर ते फक्त आणि फक्त व्हॉट्सअप एपीआय. आणि व्हॉट्सअप एपीआय हे पूर्णपणे चार्जेबल, याचे रेट्स तुम्ही आता इथे बघू शकत असाल. तर अशा पद्धतीने फेसबुकने आता खूप चांगल्या पद्धतीने मार्ग शोधून काढलेला आहे व्हॉट्सअप मधून जास्तीत जास्त अर्निंग करण्यात. जसं ब्रायन आणि चॅनची इच्छा होती की WhatsApp कधीच ॲडव्हर्टाइजमेंट दाखवल्या नाही जात, परंतु आता तुम्ही बघू शकता की WhatsApp पण या पार्टमध्ये तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट बघायला भेटतीये. तर अशा पद्धतीने फेसबुकने WhatsAppला आपल्या इच्छेनुसार बदललेलं आहे. आणि नंतर ब्रायन आणि चॅनचं काय झालं, तर यांनी WhatsApp म्हणजे फेसबुक सोबत संबंध सोडल्यानंतर एक नवीन ऍप्लिकेशनवर काम केलं आणि त्या ऍप्लिकेशनला त्यांनी खूप कमीत कमी वेळात बनवलं आणि WhatsApp पेक्षा अजून चांगलं ऍप्लिकेशन बनवण्याचा प्रयत्न केला आणि तेही त्यांच्या इथिक्स सोबत. हे ऍप्लिकेशन आपण सगळ्यांनी ऐकलं, परंतु याचा त्या प्रमाणात वापर आपण नाही करत आणि या ऍप्लिकेशनचा आपण जसा वापर करत नाही तसं जगभरात खूप कमीच लोक आहेत जे याला वापर करतात. आणि ब्रायन आणि चॅन अजूनही त्या ऍप्लिकेशनवरच कायम आहे. त्या ऍप्लिकेशनचं नाव आहे सिग्नल. पण काय माहिती कधी ते ऍप्लिकेशन युजरला आवडायला लागेल आणि त्याचा यूज होईल. पण एका पॉइंट ऑफ व्ह्यूने बघायला गेलं तर फेसबुकने WhatsApp मधून अर्निंग करण्याचा खूप छान मार्ग शोधून काढला, त्यातून त्याची खूप छान अर्निंग पण करत आहे. तुम्हाला ही माहिती याच्या आधी माहिती होती का, हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. माहिती आवडली तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि अशाच पद्धतीने माहितीपूर्ण व्हिडिओ तेही तुमच्या आवडीचे तुम्हाला इथे दिसत असतील, नक्कीच हे व्हिडिओ बघितलेले नसतील तर बघून घ्या. धन्यवाद.